मी लक्ष्मी सोपान पाटील. आज आपल्या शाळेत डॉक्टर अशोक कौतिक कोळी सर आलेले आहेत. त्यांनी अनेक कविता लिहिलेल्या आहेत. त्यांच्या अनेक कवितांमध्ये एक कविता आहे, ते आपल्या चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे. त्या कवितेचं नाव धूळपेरणी आहे. आपल्या शाळेतील काही मुली ते कविता गायन करून दाखवणार आहे. One, two, three, start. नमस्कार, मी लक्ष्मी सोपान पाटील. डॉक्टर अशोक कौतिक कोळी सरांनी लिहिलेले पुस्तकातील
बोलायचं नाही आणि इकडे लक्षपूर्वक ऐका.
पाऊस पिसारा पुस्तकातील आला आला पाणी ही कविता मी गायन करून दाखवत आहे. One, two, three, start.
येतो येतो म्हणता आला आला पाणी, आला आला पाणी. येतो येतो म्हणता आला आला पाणी, आला आला पाणी. बेगडल्या राणी झाली अबादानी, झाली अबादानी. बेगडल्या राणी झाली अबादानी, झाली अबादानी. रानोराणी पीक तरारून आले, तरारून आले. रानोराणी पीक तरारून आले, तरारून आले. पिकातून उभ्या शेतकरी चाले, शेतकरी चाले. पिकातून उभ्या शेतकरी चाले, शेतकरी चाले. चाले चाले बाई कोडमनी बारी, कोडमनी बारी. चाले चाले बाई कोडमनी बारी, कोडमनी बारी. रंगीशिंगी जोडी बरे ललकारी, बरे ललकारी. रंगीशिंगी जोडी बरे ललकारी, बरे ललकारी. निंदली टुपणी डवरणी चाले, डवरणी चाले. निंदली टुपणी डवरणी चाले, डवरणी चाले, पुढे पुढे जाती फवारणी वाले, फवारणी वाले, पुढे पुढे जाती फवारणी वाले, फवारणी वाले. कष्ट मेहनत फुलवती गाणे, फुलवती गाणे, कष्ट मेहनत फुलवती गाणे, फुलवती गाणे. भरले भरले कंसात दाणे, कंसात दाणे, भरले भरले कंसात दाणे, कंसात दाणे. येतो येतो म्हणता आला आला पाणी, आला आला पाणी, येतो येतो म्हणता आला आला पाणी, आला आला पाणी. वेगळ्या राणी झाली आबादानी, झाली आबादानी, वेगळ्या राणी झाली आबादानी, झाली आबादानी.
मित्रांनो, हा जो कविता संग्रह आहे, हा पाऊस पिसारा नावाने प्रकाशित झालेला आहे. बघा, मी तुम्हाला हा कविता संग्रह दाखवला, त्यातल्या कविता सुद्धा तुम्हाला दाखवल्या, तुम्ही चाडला, तो आवडला ना तुम्हाला हा कविता संग्रह? त्यातल्या कविता पण आवडल्या ना तुम्हाला? त्यातली एक कविता तुम्ही सुद्धा म्हणून दाखवली, आला आला पाणी, आणि मला खूप चांगलं आवडलं ते तुमचं सादरीकरण. तुम्ही छान पद्धतीने कविता म्हणून दाखवली. आता एक कविता मी तुम्हाला या पाऊस पिसारा या पुस्तकातली म्हणून दाखवतो. आवडेल ना तुम्हाला ऐकायला? हे बघा, पावसाचं दान ही पहिलीच कविता या संग्रहामध्ये आहे. दिसली? कोण मागतोय रे पावसाचं दान? वा, बरोबर. आता शेतकरी बघा, केव्हा मागतो पावसाचं दान? जेव्हा पेरणी करतो तेव्हा. आणि पेरणी झाल्यानंतर मग जेव्हा ते पीक ताशी लागतं, उगवून येतं, वेळोवेळी पावसाने यावं, माझं रान भिजवावं, असं त्या शेतकऱ्याला वाटतं. आणि मग त्या शेतकऱ्याची तो काय करतो, पाऊस राजाची आळवणी करतो. मग तसं तो या कवितेतून मांडतोय बघा. उगल उगल तासी आलं रान, उगल उगल तासी आलं रान, दे रे दे रे देवा पावसाचं दान.
दे रे दे रे देवा पावसाचं दान. कशासाठी मागतोय पावसाचं दान? पिकासाठी. पेरणी केली त्याने. उगल उगल तासी आल रान. म्हणा. दे रे दे रे देवा पावसाचं दान. उगल उगल तासी आल रान. उगल उगल तासी आल रान. दे रे दे रे देवा पावसाचं दान. दे रे दे रे देवा पावसाचं दान. थकले रे डोळे हरवल भान. थकले रे डोळे हरवल भान. पेरल पेरल मातीत सपान. पेरल पेरल मातीत सपान. थकले रे डोळे हरवल भान. थकले रे डोळे हरवल भान. पेरल पेरल मातीत सपान. उगल उगल तासियाल रान. उगल उगल तासियाल रान. दे रे दे रे देवा पावसाचं दान. दे रे दे रे देवा पावसाचं दान.
दे रे दे रे देवा पावसाचं दान.
कोसळू दे धारा, फुलू दे सपान.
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 कुणब्याची माझी उंचावू दे मान.
कुणब्याची माझी उंचावू दे मान.
कोसळू दे धारा, फुलू दे सपान.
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 कुणब्याची माझी उंचावू दे मान.
कुणब्याची माझी उंचावू दे मान.
उगल उगल तासियाल रान.
उगल उगल तासियाल रान.
उगल उगल तासियाल रान.
उगल उगल तासियाल रान.
दे रे दे रे देवा पावसाचं दान.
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 दे रे देव बाप्पा.
दे रे देव बाप्पा.
दे रे देव बाप्पा.
दे रे देव बाप्पा.
दे रे दे रे.
दे रे
दे रे दे रे.
दे रे.
दे रे देव बाप्पा कर आबादानी.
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 घुमू दे रानात पाखरांची गाणी.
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 दे रे दे रे बाप्पा.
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 कर आबादानी.
कर आबादानी.
कर आबादानी.
कर आबादानी.
कर आबादानी.
कर आबादानी.
घुमू दे रानात.
घुमू दे रानात.
पाखरांची गाणी.
पाखरांची गाणी.
उगल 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 तासी आलं रान. उगल उगल तासी आलं रान. दे रे दे रे बाप्पा, दे रे दे रे बाप्पा, पावसाचं दान, पावसाचं दान, पावसाचं दान, पावसाचं दान.